खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळताना फायदा मिळतोय आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा जा प्रयत्न या ठिकाणी केला जातो हायटेक पद्धतीनं चांगली गोष्ट आहे ना तुम्ही माझं अभिनंदन करा कराय प्रतिसाद चांगला आहे लोक जिथे बोलवतात तिथे मी जातोय लोकांना भेटतोय लोक एकच म्हणतात दादा यावेळेला आम्हाला तुम्हाला मतदान करायला मिळणार हे आमचं नशीब आहे असे उद्गार मला ऐकायला मिळतात मी खुश बरोबर काय बघतात नेमकं चार निकाल काय अपेक्षित आहे या मतदारसंघातला एवढंच चांगला पहिलं बोलल्यानंतर अपेक्षित जो निकाल लागेल तो अतिशय म्हणजे अडीच तीन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजय मिळतो हेच वाक्य तुमचे जे विरुद्ध जे उमेदवार आहेत ते म्हणतात की मी अडीच ते तीन लाखापेक्षा जास्त मताधिक्या निवडून ये विनायक म्हणतात असतील असतील ते बोलतात ते खरं बोलतात आणि माझ्या तुलनेत तो तर एक खासदार आहे मी कॅबिनेट मंत्री आहे दिल्लीला आणि परत निवडून आलो तर कॅबिनेट मंत्री मदत मिळेल आणि त्यांना काय मिळणार त्यांचे पाच खासदार आहेत आमच्या तीनशे तीन आम्ही चारशेपर्यंत जाणार परत मोदी स पंतप्रधान बनणार मग सरकार दिल्लीत महाराष्ट्रात विकास कोण करू शकणार दहा वर्षात इथला पूर येतो तिथली परिस्थिती पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बेकारीचा प्रश्न कोणचा प्रश्न कोणता प्रश्न सोडवला देणं त्या त्याआधी सोडव आणि अडीच लाख कशाला म्हणतात ते समजा फिरताना फॉर्म भरला हो जेमतेम अकराशे लोक जमू अमित शहा यांची पुन्हा एकदा बैठक कधी होणार तारीख काय मला तारीख मिळाली नाही आमचे लोक जेव्हा येईल तेव्हा सांग मला माहिती बघतो जागा मी कोकणात सिंधुदुर्ग रत्नागिरीत आहे आता महाराष्ट्रासाठी कोणतरी ज्योतिषी बघतोय तो काय सांगतो मग सांगेन तुम्हाला तरी पण तुमच्या राजकीय नजरेतून काय चित्र दिसतं तुम्हाला तरी पण आज नाही सगळं पुढच्या आठवड्यात नक्की सांग आ... अंदाज धन्यवाद निकालानंतर उद्धव ठाकरे उल्लेख केला काही खासदार येणार नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता किती आहेत सोळा आहेत आता ह्या लोकसभेनंतर दहा जातील दुसऱ्या शिंदे साहेबांकडे राहतील सहा आणि ते सहापैकी किती येतील माहित नाही पुढच्या निवडणुकीत कायमची सुट्टी उद्धवला आरामात मातोश्री राह नांदा सौख्य बरे असं करावं हो लागेल कोण नाही आमदार खासदार भेटायची काय करत ई डीची रुटी जेव्हा आली होती तेव्हा ते बाक्ष रवाजाची भेटली होती हो ई डीची रुटी जेव आली होती म्हणजे बाक्ष रवाजी इतर सीएमला भेटले होते उद्धव ठाकरे सीएम एमना नाही बोललो मी पीएम एम ड्राय पीएम ला भेटले होते हां हां असं म्हणे आणि मी खासदार आहे मंत्री आहे मला माहिती आहे ना कोण काळजी भेटतात संपलं नाही काय अजून चालू आहे आणि औषधात कोरोनामध्ये आलेल्या औषधात ते ना ती पण चौकशी महाविकास आघाडीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे आणि फडणवीसांना अटक करण्याचा कट होता असं काय काय सॉरी महाविकास आघाडीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे आणि फडणवीसांना अटक करण्याचा कट होता असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी एका वृत्तपत्रात दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलेलं आहे मुख्यमंत्र्यांबद्दल खरं असेल कुठं कसे सांगतील त्या पदावर बसून मग खोटी माहिती देऊ शकत नाही खरं असतील दादा महायुतीचा प्रचार एकीकडे जोरात चालू असताना रत्नागिरीमध्ये आपल्या आप बॅनरवरती बाळासाहेब ठाकरे आणि आनंदी गेंचा फोटो नसल्यामुळे शिवसेने शिवसैनिकांनी प्रचार थांबवल्याची घटना घडली गट आत पोस्टर लावले आधी कोणी ते मन माहीत नाही आणि कोणी असं घेऊन सांगावं अंतिम टोक गाठू नये कोणी कळलं ना आणि अशा केल्याने माझ्या प्रचार कुठल्या गोष्टीवर फरक नाही पडणार तुम्ही सांगितलं नेऊन घेईन मी नहीं। नहीं। नहीं।